नमस्कार मंडळी, Prita's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर मंडळी, आज आपण प्रत्येक असा वेगवेगळ्या लेयर्स असलेली पुडाची करंजी बघणार आहोत. तर त्यासाठी सुरुवातीला आपण पहिल्यांदा त्यासाठी लागणारं सारण तयार करून घेऊयात. तर सारण तयार करण्यासाठी इथे मी 250 ग्रॅम खोबरं घेतलेलं आहे, वाळलेलं खोबरं घेतलेलं आहे आणि ते किसून घेतलेलं आहे. आणि आता आपण ती कढईमध्ये आपणाला फक्त थोडंसं हलकं हलकं गरम करून घ्यायचं आहे, ते जास्त भाजून घ्यायचं नाही. आणि आता इथे खोबरं मी भाजून घेतलेलं आहे, ते आता आपण थंड करण्यासाठी काढून घेऊया. आणि त्याच कढईमध्ये आता आपणाला एक वाटी रवा देखील भाजून घ्यायचा आहे. तर रवा भाजण्यासाठी मी कढईमध्ये एक 2 ते 3 टेबलस्पून तूप टाकलेलं आहे. तूप टाकून आपणाला रवा व्यवस्थित असा भाजून घ्यायचा आहे. खोबरं थंड होईपर्यंत आपला रवा देखील भाजून होईल आणि रवा आणि खोबरं वेगवेगळं काढायचं आहे. ते थंड झाल्यानंतर मिक्स करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे मंडळी तुम्ही करंजी करून बघा, तुम्हाला देखील आवडेल. आणि ही करंजी प्रत्येक लेयर्समध्ये वेगवेगळी दिसते, त्याचे प्रत्येक लेयर्स सुटतात. तर अशा प्रकारे करंजी करून बघा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. तर चला आता आपण रेसिपी पूर्णपणे बघूया आणि व्हिडिओ स्किप करू नका. तर इथे आपला रवा देखील भाजून झालेला आहे. आता आपण रवा देखील काढून घेऊया आणि तो आपणाला रवा थंड करून घ्यायचा आहे. त्यासाठी आपण एका पसरट भांड्यामध्ये त्याला काढायचं आहे. तर इथे मी एक वाटी रवा घेतलेला आहे आणि 250 ग्रॅम खोबरं घेतलेलं आहे. 250 ग्रॅम खोबऱ्यासाठी एक वाटी रवा घ्यायचा आहे. आणि आता तिथे मी रवा आणि खोबरं दोन्ही थंड होण्यासाठी ठेवलेलं आहे. तर आता आपणाला या दोन्हीसाठी थंड झाल्यानंतर याच्यामध्ये आपणाला मी एक वाटी साखर घेतलेली आहे आणि ती व्यवस्थित मिक्सरला बारीक करून घेतलेली आहे. इथे त्याच्यामध्ये ते थंड झाल्यानंतर याच्यामध्ये मी वेलची पूड 1 चमचा आणि जायफळ देखील टाकलेला आहे. तुम्हाला जायफळ स्किप करायचं असेल तरी देखील चालेल किंवा टाकलं तरी देखील चालेल. करंजीचा वास एकदम छान येतो. आणि आता हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि ते मिक्स होईपर्यंत इथे मिक्स करून झाल्यानंतर इथे आपण करंजीसाठी पीठ मळून घ्यायचं आहे. तर इथे मी अर्धा किलो मैदा म्हणजे 500 ग्रॅम मी मैदा घेतलेला आहे आणि तो व्यवस्थित चाळून घेतलेला आहे. याच्यामध्ये चाळून झाल्यानंतर आपणाला 50 ग्रॅम आपणाला तूप टाकायचं आहे. इथे मी घरगुती साजूक तूप टाकलेलं आहे आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आता तूप गरम करून टाकायचं आहे, थंड तूप टाकायचं नाही. तर इथे मी 50 ग्रॅम तूप टाकलेलं आहे आणि आता हे तूप आपल्याला सर्व पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. गरम आहे त्यामुळे चमच्यानं करून घ्यायचं आणि थंड झाल्यानंतर ते प्रत्येक आपल्याला सगळीकडे पसरून घ्यायचे आहे. प्रत्येक पिठाच्या दाण्या दाण्याला आपले तूप लागले पाहिजे. ते म्हणतात ना, दाणे दाणे पे लिखा है खाने वाले का नाम, त्या प्रकारे सर्व पीठ तूप आपणाला पिठाला सगळीकडे व्यवस्थित चोळून घ्यायचे आहे. त्याची मूठ तयार झाली पाहिजे असे ते तूप आपणाला पिठाला चोळून घ्यायचे आहे. आणि मी छान असं सगळीकडे चोळून घेतलेलं आहे. इथे तुम्हाला दिसत देखील असेल. अशा प्रकारे चोळून घ्यायचं आहे, जेणेकरून पीठ आपल्या करंजीचे लेयर्स ही व्यवस्थित सुटतात आणि करंजी चवीला देखील छान लागते. आणि आता हे आपणाला एक थंड पाण्यामध्ये मळून घ्यायचं आहे. थंड म्हणजे नॉर्मल टेम्परेचरच्या पाण्यामध्येच आपणाला मळून घ्यायचं आहे. तुम्हाला दुधामध्ये मळायचं असेल तरी देखील चालेल, तुम्ही दूध वापरलं तरी देखील चालू शकते. दुधाने देखील या करंजीची टेस्ट छान लागते. तर इथे आता मी तुम्हाला दाखवलेलं आहे आपल्या पिठाची गोळा देखील तयार होत आहे. तर इथं आपलं पीठ पूर्णपणे व्यवस्थित तुपामध्ये मिक्स करून झालेलं आहे. आणि आता इथे मी त्याला पाण्यामध्ये मळून घेत आहे. आणि थोडंसं कठीण असंच पीठ मळायचं आहे, कारण आपण ह्याला एक अर्धा तास रेस्ट करण्यासाठी ठेवणार आहे. तुम्ही याला 1-2 तास जरी ठेवलं तरी देखील चालू शकते. ते छान मऊ होते पीठ, त्यामुळे थोडंसं कठीणच मळून घ्यायचं आहे. आणि त्याचा गोळा करून आपणाला एक अर्धा तास रेस्ट करण्यासाठी ठेवायचा आहे. आता इथे मी मळून घेतल्यानंतर त्याला जास्त चोळून घ्यायचे नाही, फक्त गोळा तयार करायचा आणि रेस्ट करण्यासाठी ठेवून द्यायचे आहे. आणि आता इथं गोळा तयार झालेला आहे, त्याला मी रेस्ट करण्यासाठी देखील ठेवत आहे. अर्ध्या तासानंतर इथे मी तुपामध्ये कॉर्नफ्लॉवर मिक्स करून त्याचा साठा तयार करून घेतलेला आहे. आणि इथे मी आपले पीठ भिजल्यानंतर करंजी करायला घेतली होती, अशा मी त्या पिठाच्या एक 5 ते 6 पोळ्या लाटून घेतलेल्या आहेत. आणि तो साठा आपणाला त्या पोळीवर लावून पहिल्या पोळीवर लावून घ्यायचा आहे आणि तो सगळीकडे पसरून घ्यायचा आहे. आणि त्याच्यानंतर दुसरी पोळी आपल्याला त्याच्यावर ठेवून घ्यायची आहे आणि त्याला देखील साठा लावून घ्यायचा आहे. अशा प्रकारे आपणाला 4 ते 5 पोळ्या लाटून घेतल्यानंतर त्या 4 किंवा 5 पोळ्यांना आपल्याला तो साठा लाटून घ्यायचा आहे, लावून घ्यायचा आहे, सॉरी. आणि आता इथे आपण सगळं साठा लावून घेतलेला आहे आणि त्याच्यावर दुसरी पोळी देखील मी ठेवलेली आहे. आणि आता याच्यावर देखील साठा लावून घ्यायचा आहे. इथे देखील मी साठा लावून घेतलेला आहे आणि याच्यावर तिसरी पोळी देखील ठेवलेली आहे.
इथे सर्व पोळ्यांना साठा लावून झाल्यानंतर वरच्या पोळीला साठा लावून लावायच्या अगोदर तिला थोडीशी सर्व पोळ्या त्या लाटून घ्यायच्या आहेत, जेणेकरून आपली लेयर्स छान व्यवस्थित सुटतात. आणि आता इथे लाटून घेतल्यानंतर त्या वरच्या पोळीला देखील आपल्याला साठा लावून घ्यायचा आहे आणि तिला आपणाला फोल्ड करून घ्यायचे आहे, जेणेकरून आपल्याला त्याचे गोळे करता येतील. आणि हे अशा प्रकारे फोल्ड करून घ्यायचे आहे. तर थोडेसे घट्ट असे फोल्ड करून घ्यायचे आहे, जेणेकरून त्याचे लेअर व्यवस्थित सुटतात आणि त्याच्यामध्ये सारण भरल्यानंतर आपली करंजी तेलात फुटणार नाही याची आपणाला काळजी घ्यायची आहे. तर हे फोल्ड करून घेतल्यानंतर ते थोडंसं लांबवून घ्यायचं आहे आणि त्याचे गोळे करून घ्यायचे आहेत. तर इथे आता आपले हे फोल्ड करून झालेलं आहे आणि इथे मी थोडंसं त्याला हलक्या हाताने लांब केलेलं आहे. त्याला व्यवस्थित लांब करून घेऊन नंतर त्याचे आपण गोळे कट करूया. आता इथे मी आपले फोल्ड करून झाल्यानंतर मी लांब देखील करून घेतलेलं आहे आणि आता आपण त्याचे कट करूयात. थोडेसे मोठेच साईजमध्ये आपल्याला गोळे कट करायचे आहेत, जेणेकरून आपले लेयर्स व्यवस्थित सुटतील, कारण आणि आपल्याला त्याच्यामध्ये सारण देखील भरायचे आहे, त्यामुळे करंजी थोडीशी मोठी होईल. या आकारामध्ये आपल्याला गोळे कट करायचे आहेत आणि हे गोळे एका वाटीमध्ये आपल्याला आता झाकून ठेवायचे आहेत. मी या वाटीमध्ये ते गोळे झाकून ठेवणार आहे आणि आता आपण एक गोळा लाटण्यासाठी घेऊयात. तर दोन्ही बाजूने आपल्याला दिसत आहे लेअर सुटलेले आहे. तर ज्या साईडने लेअर सुटलेलं आहे त्या साईडने लाटायचं नाही, त्याच्या वरच्या साईडने थोडंसं प्रेस करायचं आणि गोळी लाटून घ्यायची आहे. गोळी आपल्याला चौकोनीच लाटून घ्यायची आहे, गोल लाटायची नाही. इथे बघा मी तुम्हाला दाखवत आहे गोळी कशा प्रकारे लाटायची आहे आणि इथे गोळी आपली लाटून झालेली आहे. आता याच्यामध्ये आपल्याला सारण भरायचे आहे. इथे आपण जे सारण केलं होतं खोबरं आणि रव्याचं ते सारण भरून घेऊया आणि त्याला कडेने पाणी लावायचं आहे, जेणेकरून आपली करंजी तेलात सुटणार नाही आणि ती व्यवस्थित चिटकून राहील आणि लेयर्स देखील व्यवस्थित सुटतील. तर आता सारण भरून त्याला कडेने पाणी लावून घेऊयात आणि आता ते फोल्ड करून घेऊयात. इथं माझी एक करंजी करून झालेली आहे. तुम्हाला मी दुसरी देखील करंजीमध्ये सारण भरून दाखवते. व्यवस्थित असं सारण भरायचं आहे आणि करंजी एकदम व्यवस्थित प्रेस करून पॅक अशी आपणाला दाबून घ्यायची आहे, जेणेकरून त्यातले सारण तेलामध्ये सुटणार नाही. जर करंजीतील सारण तेलामध्ये सुटलं तर तेल सगळं खराब होऊ शकतं, त्यामुळे करंजी व्यवस्थित भरून घ्यायची आहे.
तर मंडळी, तुम्हाला माझी पुडाची करंजीची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.